आयुष्य संकटांनी वेढलेले आहे, त्यामुळे सोमवारी करा हे सोपे उपाय. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी मनापासून भगवान शिवाची आराधना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमवारच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे.
भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी या उपायांचा अवलंब करावा, त्याबद्दल जाणून घेऊया. सोमवारी उपवास आणि उपासना करून इच्छित वरदान मिळू शकते. रविवारी रात्री कच्चे दूध उशाशी ठेवून झोपावे आणि सोमवारी सकाळी ते बाभळीच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने चंद्रदोष दूर होतो. सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. कपाळावर चंदनाचा तिलक लावून घराबाहेर पडावे. पाण्यात केशर मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. शिवलिंगावर जुईचे फूल किंवा त्याचा हार अर्पण केल्याने वाहन सुख मिळते. सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. सोमवारी सकाळी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. सोमवारी मधाचा अभिषेक शिवलिंगावर केल्यास नोकरी किंवा व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात. सोमवारी शिवलिंगावर दूधमिश्रित जल अर्पण केल्याने संपत्तीचे मार्ग तयार होतात. सोमवारी संध्याकाळी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून दान करावे. हा उपाय पितृदोषाचा प्रभाव कमी करतो. सूर्यास्तानंतर शिवमंदिरात दिवा लावा आणि ओम नमः शिवायचा जप करा. असे मानले जाते की सोमवारी पांढऱ्या गाईला पोळी आणि गूळ खाऊ घातल्याने सर्व त्रास दूर होतात. सोमवारी दूध, दही, पांढरे वस्त्र, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी खीर वाटणे देखील शुभ मानले जाते.